तीन महिन्यांवर येऊन ठेपलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने गोंदिया जिल्ह्यात भाजपकडून मिशन मोड वर काम सुरू आहे. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडूनही जय्यत तयारी करण्यात येत आहे. शिवसेना एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे गट सध्या वेट अँड वॉच च्या भूमिकेत आहेत. तिरोडा, आमगाव, देवरी आणि अर्जुनी मोरगाव मतदारसंघात काँग्रेस सक्रिय झाल्याचे चित्र आहे. नुकत्याच सोळा डिसेंबरला भाजपच्या सर्व जिल्हा प्रमुखांच्या नागपूर येथे झालेल्या बैठकीनंतर भाजपकडून गोंदिया जिल्हाभरात बैठकांचे सत्र सुरू झाले आहे. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या अथवा दुसऱ्या आठवड्यात लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. विशेष म्हणजे भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्र सध्या भाजपकडे आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही तो कायम ठेवण्यासाठी भाजपने कंबर कसली आहे. अन्य पक्षांकडून लोकसभेसाठी सध्या सुमार तयारी केली जात आहे. काँग्रेसने लोकसभेच्या अनुषंगाने सभा, बैठका घेण्याचे सत्र सुरू केले आहे. लोकसभेसाठी नेमका कोणता उमेदवार देणार हे अद्याप गुपित आहे. उमेदवारीवरून निवडणुकीच्या तोंडावर पक्षात फूट पडू नये म्हणून ही खबरदारी घेतली जात असल्याचे काँग्रेस पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याने सरकारनामा सांगितले. शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी लोकसभा निवडणुकीऐवजी विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने गोंदिया जिल्ह्यात मोर्चेबांधणीला सुरुवात केली, पण उमेदवार कोण राहणार हे अद्याप स्पष्ट केलेले नाही. भाजप पुन्हा विद्यमान खासदारांना संधी देणार की नवीन चेहरा देणार याची चर्चा जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात आहे. भाजपकडून लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला जात आहे. विदर्भ संघटन प्रमुखांनी काही दिवसांपूर्वी आढावा घेतल्याची माहिती आहे. लोकसभा निवडणुकीवर काही नावांवर चर्चा करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून जिल्ह्यात सभा, मेळावे, बैठका घेऊन मोर्चेबांधणी केली जात आहे. शरद पवार गटाकडून सध्या कुठलीही तयारी सुरू झालेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून तिरोडा व अर्जुनी मोरगाव या दोन विधानसभा मतदारसंघावर दावा केला जात आहे. या गटाचे माजी मंत्री अनिल देशमुख यांनी याबाबत सुतोवाच केले होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातर्फे मागील दोन ते तीन महिन्यांपासून जनसंपर्कावर भर देण्यात येत आहेत. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे दौरेही सुरू झाले आहेत. हा सर्व राजकीय खटाटोप बघता भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस जोमात व इतर पक्ष कोमात असेच चित्र सध्या आहे. एल.